त्यांची चर्चा आम्ही जालना जिल्ह्याच्या म्हणजे जिल्ह्याच्या तिच्या पुढे आल्याच्या नंतर आम्हाला माहीत आलं त्याची मुंबई चर्चा आहे की नाही ती आम्हाला काय अगोदर माहीत नव्हतं परंतु शेतकऱ्यांवरती ही अतितरची वेळ होती गोरगरिबांच्या लढ्यासाठी गोरगरीब त्यांना रस्त्यावरती दिसत होती आपण यावेळेस स्थापनेनं साथ देणं गरजेचं होतं म्हणून आम्ही रात्री माझी बरोबर नाहीये तरी पण महाराष्ट्र आम्ही आहोत बघून जातो बघतो ते दादा काय निवेदन आहे मला माहित नाही भाऊ याही आंदोलनात कोर्टाचा उपयोग झाला काय वाटतं व्हॉट्सअप व्हॉट्सअप आपल्या आंदोलनाच्या वेळेस न्यायालयाने आदेश दिले होते तसेच या आंदोलनात न्यायालयाने आदेश दिले म्हणजे सगळा सगळा सन्मान करून आंदोलन गोरगरिबांसाठी कसं चालवायचं ते पुढं कसं घ्यायचं आणि यशस्वी कसं करायचं हे सुद्धा आपल्या डोक्यात गणित असलं पाहिजे पाच नुसतं आंदोलन करतोय म्हणून करण्यात अर्थ नसतो ज्या ज्या वेळेस जे जे संकट येतील सरकारच्या होते ना न्यायदिर्मेच्या माध्यमातून याला मुख्य कारण सरकार आहे सरकारकडून जे जे षडयंत्र टावर असले जाते त्याला तुडून आपण गोरगरिबांना विजयाकडे कसं घ्यायचं <laughs> आपल्यावरती असतं त्यामुळे आपण ठामपणानं शांततेच्या आणि संयमाच्या भूमिकेतून आंदोलन सुरु ठेवू ते गोरगरीब शेतकऱ्याला जिंकून देणं आपली जबाबदारी असते तसं सांगितलं सरकारनं मॅनेफेंट मध्ये जाहीर केलं होतं की कर्ज देऊ त्याच्यासाठी आता आंदोलन करावं लागतंय तिथं वेळ यायलाच नको होती कसल्याच परिस्थितीत ती वेळ यायलाच नको होती सरकारनं एक शब्द दिल्याच्या नंतर पुन्हा आंदोलन करायची वेळ आहे सरकारनं शब्दही फिरू नये तितक्या तक्केनं आपण सुद्धा निर्भीड होणं गरजेचं आहे आंदोलन सुद्धा तितक्या तक्केनं करणं गरजेचं आहे आपण पण आंदोलन करताना कुठलं निर्भीड असलं पाहिजे सहा वाजता खाली करायचा सूचना पत्र बच्चू कडूंना दिल्याची माहिती होती मात्र दोन्ही मंत्री आणि ते पत्र बच्चू कडूंना पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी भेटलं या प्रकाराकडे तुम्ही कसे बनवता काय सांगा न्यायदेवतेच्या बद्दल मी नाही बोलतो कारण शेवटी न्याय देवता आपला आपल्या सगळ्या गोरगरिबांचा आधार असतो परंतु या आढळून सरकारनं काय डाव साधलायचा मग आता आपण हा डाव म्हणू शेतकऱ्यांना कसं शिस्त करायची हे आपल्या आपण त्यांना कुठल्या त्यांच्या शब्दाला म्हणा किंवा त्यांच्या श्वसनाला म्हणा न करता आपण किती ताकदीने लढू गोर गरिबांना कधी नव्हे हे त्यांचे यावेळेस संसार उद्ध्वस्त झालेले या पावसामुळे मग आता शेतकरी खूप दिवसानंतर तरी ताकदीने एकत्र आलाय सगळं राज्य जर आता पाठबळाच्या भूमिकेत तर त्यावेळेस आपण मात्र शांततेने संयमान वाट सोडायची नाही आंदोलनाची लोकशाहीची आपण शंभर टक्के होतो पण आता त्यांचं काय ठरलंय मला माहीत नाही दादा शेती मला भाव नाही अतिवृष्टी आहे कर्ज जर बाजार शेतकरी आहे शेतकरी आंदोलन करतोय नागपूरमध्ये पण चर्चेसाठी आंदोलन करायला मुंबईला बरं होतात ते कितपत योग्य आहे सरकार नाही यायला पाहिजे असं मला वाटत आहे ते योग्य आहे का नाही ते आपल्यावरती सरकार काय म्हणतंय आणि आपण काय म्हणतोय तिथं कुठं सरकारला दोष देण्यापेक्षा दुसऱ्या दो देण्यापेक्षा <सवग> आपली भूमिका काय याला किंमत म्हणजे आंदोलनाची भूमिका चुकते सरकारकडे जाण्या सरकारही यायला पाहिजे नाही असं नाही म्हणणार मी त्यांची ज्याचे त्याची आंदोलन हाताळण्याची सिस्टम असते मी म्हणणार नाही की शेतकरी आंदोलन चुकीचे असं कधी म्हणणार नाही ज्याचे त्याचे आंदोलन करण्याची स्टाईल असते ज्याचे त्याचे नियम असते आपल्याला माहीत नाही मला मी मलाही सांगितलं की मला शेतकऱ्यांच्या जास्त माहित नाही पण मी तो लढा ज्यावेळेस उभा करेन ना त्यावेळेस पळता होई सरकारला कमी पळता होई कमी करेल कारण मी एकदा जर उतरलो तर पुन्हा आपल्याकडं न्याने जाणवत मुटाने किंवा काय म्हणते त्याला पद असं काय झमत नाही कधीच या माझ्या शेतकऱ्यांना गरिबांना न्याय मिळाला नाही साठसत्तर वर्ष सर आपण मिळवून द्यायचा म्हणून मी ताकदीनं काम करतो ताकदीनं काम करतो मी परंतु आता आंदोलन उभा आहे आता दोनदाची बैठक होती परंतु आम्ही तातडीनं ती रद्द केली त्याचं कारण असं होतं की आपल्यात दोन दिसून एक दिसला पाहिजे पाहिजे ताबडतोब आम्ही ती रद्द करून टाकली आणि आता जे संकट आलं हे संकटच म्हणायचं शेतकऱ्यांवरती इथं तर आपण मात्र ताकदीने खंबीर उभा हो। राहू आता वाट काढली पाहिजे सरकारने टाकलेला डाव मोडला पाहिजे म्हणून आम्ही रातोरात मोठ्या शेतकऱ्यांना काय आवाहन करा सुटा चाललं त्याच्याशिवाय आपण जिंकू शकत आपण एकतर कुठल्याही मुद्द्यावरती आपण अगोदर ठाम असायला लागतो आपण ठाम व्हायचं आणि शांतते कोणी वापर करत नाही आता आपण समजत येत नाही आता यांच्या वापरांनी केलं वेगळं नाही आहे ना आंदोलन राज्यात नाही आहे आणि आपण दोन शब्द वापरू त्याच्यात कारण देत ना संशयाला वाट करून देऊ नाही आता बघूया सरकार काय करता येईल त्याच्यानंतर नाही केलं मग मात्र तुमच्या आंदोलनाची प्रतीक्षा शेतकऱ्यांनी करावी का तुमच्या आंदोलनाची प्रतीक्षा शेतकऱ्यांनी करावी का तुम्ही म्हणतोय आंदोलन तुम्ही माझ्या आंदोलनाची प्रतीक्षा करण्यापेक्षा मी काही वेळ नाही मी शेतकऱ्यांना ती प्रतिक्षात करायला लवू देऊ नये ते काही ये तिकून आंदोलन करताना नोकरी टाकाव ठेवू नये नुसता खूप विदारक परिस्थिती होऊ शकते कारण शेतकऱ्यांचे कुटुंब सांगते खऱ्यानं सांगतेस लागली आपल्याला बोलताना मीडियात लाईफ देताना लक्षांगा गोड लागते सत्य परिस्थिती जर बघितली ना पुस्तक व्हायलासुद्धा पैसे नाही आणि आमच्यापेक्षाही जास्त तुमच्या विदर्भात खूप आवड आहे ते इकडं म्हणजे दर्दीवर दहावी दहावी सातम आपण हे सहज घेऊन नाही चालणार हो प्रसिद्धी भाषण किंवा पब्लिक जमली म्हणून आपण काय म्हणतो त्याला उत्साह द्यायचा आणि काय पण बोलायचं त्यांनी शेतकऱ्याचं पोट नाही करणार त्यांनी शेतकऱ्याचा प्रश्न नाही सुटणार तर हे खूप ताकदीनं लढाव वापरून एकदा गरजेचं आहे परंतु सरकारनं मला वाटतं वाट बघायला वा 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 जाऊ नये विशेष संपून टाक शेत पुढचं आंदोलन चालू आहे जर आता सरकारने कर्जमाफी नाही दिली तर तुमचं आंदोलनचं पुढचा इशारा असेल पुढचं पुढं बघू नये की दोन कधी दिसून या माकाचा मी आपण हाव ते लोकमत असतील लगेच बघा इकडं नागपूरला आंदोलन सुरू असून तिकडं बैठक खुली मग आलंय का कोणापणाचं किंवा नेतृत्वाचं हव आले आपल्याला शेतकऱ्यांकडून काय देण गेलं नाही फक्त एवढंच आहे की प्रत्येक आंदोलन करता म्हणजे ठामपणानं करून ते जिंकणं पाहिजे या भूमिकेत आणि जे मी सगळ्यात महत्वाचं सांगतो माझं येण्याचं सा कारण म्हणजे जे काल प्रकार झाला जे रात्री प्रकार झाला आणि त्याच्यात आम्हाला असं वाटलं की आठ टक्केची वेळ आपण सगळ्यांनी उभा राहिलंच पाहिजे त्यानंतर त्यांचं काय ठरलं मला माहिती सरकार म्हणून शेतकऱ्यांना सर्व झाला त्यानुसार असं सरकार सांगते नाही बाबा काय होत नाही तुम्हाला ती आकडा दिसतो ती आकडा दिसतो याचा दाखवायचा आपण नाही तुम्हाला एक भाकर आणली इतक्या जणांना पाच जरी आकडे अंक आपल्या असं की आकडं दाखवते फक्त एकतीस बत्तीस हजार कोटी तर नुसतानी या तर बघा पीक विम्याचे पैसे नाही मालाला भाव नाही कर्जमुक्ती नाहीये काय बघ हे विषय ना प्रत्येक वेळेस आपण मीडियात बोलण्यापेक्षा याच्यावर सभा घेण्यापेक्षा लोक जमून त्याच्यावरती काही चालवण्यापेक्षा ना सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून ह्या विषयाचा कपडा काम पाहिजे त्याशिवाय हे शक्य नाही